नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आमच्या अनुष्काचा सकाळ सकाळ फरशी पुसायचं काम चालू आहे. काय म्हणती? <laughs> आज लय मनाव घेतलंय तू, होय का?
हो, घेतलंय.
काय?
फरशी पुसायचं अजून काय घ्यायचं?
का म्हणून?
डबल पुसायला लागणार आहे मग.
डबल पुसायणार आहे का? जरा काल ते लोणचं आंबं फोडलेलं ना, मग ते माशा वगैरे लय आलतं आहे का नाही?
हम्म.
तुला असं झालं ना की कधी फरशी पुसून घेईन म्हणून?
लय झालं.
लय झालं का?
हम्म.
तर काय ना, तिचं चाललंय फरशी पुसायचं मस्तपैकी. तिकडून पुसत आले. माझा इकडे स्वयंपाक चाललाय म्हणून तिकडून आधी पुसत आले बघा ते. तिकडून सगळी पुसून नाचलं तर चालेल ना ह्याच्यावर?
चालतं.
इकडून असं सगळं पुसून घेऊन आली आहे. इकडं किचनचं राहू दे की, माझा स्वयंपाक चाललाय त्यावर.
हम्म.
माझ्या चालल्या चपात्या बनवायच्या. अशा चपात्या करायचं चाललंय. उन्हाचे येतं खिडकीतून, ते एवढं काय इथं व्यवस्थित दिसत नाही. चाललंय चपात्या करायचं. आज घालायचंय लोणचं. आपण काल जे आंबं फोडलेत ना, त्याचं लोणचं घालायचंय. त्याचं सामान सगळं आणलं या, सगळं भाजायचं, बारीक करायचं, मसाला बनवायचा. आज ते काम आहे मला दिवसभर. परत मी दुकानला जायचे, आपला तेलाचा डबा संपला आहे. मग आता तेलाचा डबा डबा नाही आणला तरी आपल्याला पुढे तरी 4-5 आणावं लागतील लोणच्यासाठी. परत मी गोजूबावीला जायचे. गोजूबावीनं ते तसले अडकी ते आणायचे. तर परत आपला आज 5000 आंबे यायच्यात इथं, तर ते फोडण्यासाठी माणसं पण लागतील. आणि ते 1-2 अडकी ते आहेत आईच्या न्यायच्या घरी, ते तसल्या विळ्या घेऊन यायच्या आंबा फोडायच्या. तर आता इथलं सगळं काम आवरायचं, गोजूबावीला जायचं, त्या विळ्या वगैरे घ्यायच्या, येता येता बाजार घेऊन यायचं, सगळं भाजायचं, मसाला बनवायचा, सगळ्या फोडी नीट करायच्या वाळाय सुकाय टाकलेल्या, आणि मग लोणचं घालायचं. लोणचं घातल्यानंतर मग संध्याकाळी काय आंबे येतील ते उद्या जेवढं फोडायच्यात तेवढे सगळे पाण्यात टाकायचे आणि मग उद्या परत नी आंबे फोडायला चालू. आपले एकदम 5000 आंबे येणार आहेत, ते पण तिकडून करमाळ्याहून येणार आहेत. आमचे मामा आहेत, त्यांनी बघितले इथं आता आसपास तर कुठे आंबे मिळाना, आणि मिळाले तरी 500 रुपये शेकडा म्हणतात. आणि हे असे एवढे एवढेच आंबे छोटे. आता काल आम्ही आणलेला एवढासा आंबा होता मोठा, हातात पण बसत नव्हता. किलोमध्ये एक 4 ते 5च आंबे बसायचे, मोठे 4 आणि बारका एक टाकावं लागायचा, 5च आंबे किलोमध्ये बसायचे. तर ते आम्ही आणले होते 40 रुपये किलोने. मोठा आंबा असल्यानंतर किलोवरती देतात आणि छोटा आंबा असला की शेकड्यावरती देतात, असं असते. म्हणजे पहिल्यांदाच शेकड्यावर घेतोय, पहिल्यांदाच त्यांनी ठरवले शेकड्यावरती. ते आणायचे आता 5000 आंबे आणायचे आपल्याला. 2-3 दिवस लई काम आहे आता आपल्याला. आपला टॉक सगळा लोणच्याचा संपलाय, तुम्हाला माहिती आहे.
गेल्या वेळेस किती आणले?
माझे जवळजवळ एक 6 ते 7च किलो लोणचं शिल्लक राहिले आहे.
गेल्या वेळेस.
किती आणलेलं?
काय आत्ता ही थोडाच आणला होता.
आंब. गेल्याच्या वेळेस.
गेल्या वेळेस भरपूर होता, 3.5 का 4,000 आंबा होता गेल्या वेळेसचा पण. असू दे तर चाललंय सगळा स्वयंपाक वगैरे आवरायचं, सगळं काम वगैरे आणि जायचं गोजूबावीला जायचं. एकटीने जाणार आहे हा अर्धा एका तासात तर रिटर्न आहे का नाही आणू?
हम्म.
काय म्हणते मग? वरची पण आता सगळं मोकळं झालंय तर वरची पण फरशी पुसून घे.
हम्म, घेते.
छानपैकी मस्त डेरं सगळं एका जागेवर ठेव. आ
हम्म.
नाही तिचं नसतंय काय, आवडतं तिला काम करायला आहे ना अनु?
हम्म.
शिकते आपलं हळूहळू एक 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 एक. ती म्हणली मी चपात्या भाजू लागती, पण म्हणलं मी चपात्या करते, मी आवडते म्हणलं चपात्या.
किती झालं चपात्या?
5-6 झालेत की.
हं.
हां असू दे. ती दुसरी कुठं गेली ग?
काय नाही.
बडबडी कुठं गेली काय माहिती आज आमची. आज ती आंघोळ वगैरे केली, ती नानची भांडणं झाली कांगव्यावरनं. एकच कांगवा, दुसरी कांगवी सापडा तर.
अगं माझ्या आज आंघोळ केली बरं का माझ्या भांडण आणि अर्धा तास माझे डोकं आंघोळ होतं डोकं विचारलं, परत मग वेणा सोडून टाकला सगळ्या केलं.
आणि अर्धा तास डोकं विचारते. तिचं तसंच चालतं, तिला जोपर्यंत मनाला वाटत नाही ना आता ही विणी चांगली आली तोपर्यंत बांधणार सोडणार बांधणार सोडणार, तिचं तसंच.
ते दररोजच असतं, मला 2 तास बसायला लागतं, त्याच्यामुळे डोकं विचार.
असू द्या तर बाय सगळ्यांना. आपला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye.